आदरणीय नाना, ज्यांनी शिक्षण सेवेमध्ये आपलं संपूर्ण आयुष्य घालवलं. दुसरे आमचे शिवाजी भाऊ पवार, दुसरे जे आदर्श शिक्षक ज्यांनी कळंबच्या शिक्षण संस्थेमध्ये आपलं संपूर्ण आयुष्य विज्ञान शाखेचे शिक्षक म्हणून घालवलं असे बाप्पा गुरुजी, त्याचबरोबर या गावचे माजी म्हणू आता पोलीस पाटील आदरणीय गंगाधररावजी पवार साहेब, माझे बंधू दादा, माझे मित्र, बंधू आणि मित्र चंद्रकांत पवार आणि मला आत्ताच परिचय झालेले सुंदरदादांचे चिरंजीव महादेव पवार. खूप दिवसानं या गावाकडच्या मंडळीची सगळ्यांची भेट घेण्याचा योग आला, खूप आनंद वाटतो. याचं श्रेय मी असं म्हणेल की या गावच्या शिक्षणामध्ये ज्यांनी मुहूर्तमेढ रोवली असे माझे भाऊ कमलाकर पवार, माझे दाजी भिशे गुरुजी आणि आमचे चुलते आत्माराम गुरुजी आणि सगळ्यांना एका मण्यामध्ये होणारे माझे चुलते रामूनाना यांनी या आपल्या गावची सगळी शिक्षणाची व्यवस्था या ठिकाणी केली. तसंच ज्यांना शिक्षणाचा ध्यास होता असे आदर्श शिक्षक आमचे चुलते ओंकार मारुती पवार, या जवळपासच्या खेड्यामध्ये असा एकही विद्यार्थी नाही की ज्यांना अण्णांनी शिकवलेलं नाही. माझ्या गावच्या बांधवांना सांगायचं आहे की माझ्यासारखे शिक्षक आहेत, माझ्यासारखे प्राथमिक शिक्षक आहेत, या सगळ्यांच्या मुलांना सगळं मिळतंय, पण याच्यामध्ये जे मेहनत घेणार नाही घेणारे शेतकरी, ज्यामध्ये बालाजी पवार असेल, प्रकाश पवार असेल, हे खरे कौतुकास पात्र आहे. अविरत मेहनत घेऊन शेतीमध्ये काय व्यथा आहेत ते आपल्याला चांगलं माहिती. माझं किंवा नारायण गुरुजीचा नात डॉक्टर होण्यात फारसं महत्व नाही. ज्यांच्याकडे अगोदरच पोटेन्शियल आहे, ज्यांच्याकडे परंपरा आहे, ठीक आहे, त्यांचंही अभिनंदन आहे. पण जे शेतकरी आहेत अहोरात्र शेतात राबतात, आणि त्यांची धडपड आहे, त्यांना दृष्टी. मला प्रकाशराव असतील किंवा बालाजी असेल, नेहमी लातूरमध्ये भेटायचे, बापू असं करतो, मी शिकवतोय, इथं आहे इथं आहे, आपल्याकडच्या शिक्षकांची मुलं इथं आहेत, पहिल्या अटेम्प्टमध्ये झालं नाही, दुसऱ्या अटेम्प्टमध्ये चालू आहे त्यांचं, शाहू कॉलेजला आहेत, इकडे आहेत तिकडे आहेत, त्यांची धडपड सतत ग्रुपवर ना इकडून तिकडून ऐकायला मिळते. आणि शाळेच्या बाबतीत ही इथल्या प्राथमिक शिक्षकांची मेहनत खूप महत्वाची आहे की ह्यांनी जी उभा केलेली इमारत, त्यांना असलेला ग्रामपंचायतचा पाठिंबा, खरंच मला स्मरण होत आहे कैलासवासी मुकुंदराव पवार उर्फ अण्णा यांच्या तालमीत तयार झालेले आपले विनायक भाऊ आणि त्यांच्या तालमीत तयार झालेले आताचे विशाल पवार असतील किंवा विलास पवार असतील किंवा अण्णा पवार असतील,
भीमराव गेला काय?
अशा प्रकारची कल्पना त्यांना सुचते, गावातल्या लोकांना एकत्र आणायची कल्पना सुचते. आणि या विद्यार्थ्यापासून हे जे डॉक्टर्स आहेत आता M B B S, B M S, डेंटलचे, यांच्यापासून ह्या पुढच्या चिमुकल्यांनी प्रेरणा घ्यायची. आता सांगितलं की या विद्यार्थ्यांनी आपल्या गणपतीची पट्टी शाळेच्या रंगरंगोटीसाठी दिलेली आहे. म्हणजे एकंदरीत आपलं गाव दोन्ही आघाड्यावर प्रगती करत आहे. एक आध्यात्मिक आध्यात्मिक आघाडीवरही प्रगती करत आहे. दुसरं मी दबक्या आवाजात म्हणेन की बार आणि याच्यामध्ये खूप आपली वाटचाल सुरू आहे बेरबारमध्ये. वास्तविक पाहता खूप सुंदर शिवाजी विद्यालय बंद पडलं, त्याला पण सगळे जबाबदार आहेत माझ्यासहित. हे बंद पडायला नको होतं, बघू त्याचं पुनरुज्जीवन होतंय का आणखी. सेवानिवृत्तीनंतर मला काय हातभार लावता येते का? सरांनी सांगितलं की या शाळेच्या रंगरंगोटीला हातभार लावा. मी आप आपल्या गावचे सरपंच आणि त्यांचे सहकारी यांच्या साक्षीने सांगतो की माझ्या वतीनं पाच हजार रुपये देणगी या रंगरंगोटीसाठी घोषित करतोय. आणि या डॉक्टर्सना आम्हाला जे करता आलं नाही गावच्यासाठी, ही जी तरुण पिढी आहे डॉक्टर्स, माझ्या मुलीशी बोलत होतो की तुम्ही एवढे डॉक्टर आहात तर भविष्यात काय गाव गावासाठी योगदान देणार आहात. मी माझ्या कन्याला सांगितलं होतं की थोडं दोन शब्द बोल, पण तिथून तिथून तिनं हातवारे केले, नाही नाही पप्पा. पण माझी अशी या सगळ्या डॉक्टर्सना विनंती राहील की त्यांनी भविष्यामध्ये ज्यावेळेला तुम्ही काय आपल्या आपल्या याच्यातले तज्ज्ञ व्हाल, कुणी डोळ्याचा असेल, कुणी कशाचा असेल, ह्या सगळ्या मिळून सगळ्यांनी मिळून इथं गावामध्ये आरोग्य शिबिर घ्यावं. आपल्या गावातला प्रत्येक बांधव सुधारला पाहिजे. आपल्या गावातली ही वडीलधारी मंडळी या सगळ्यांचं आरोग्य आपण सांभाळलं पाहिजे. माझं गाव मला आठवतं, आमचा जो जुना गा जुना गावची रचना होती, मला वाटतं या सगळ्या पंचक्रोशीतल्या कुठल्याही गावची अशा प्रकारची रचना नव्हती की जी अतिशय गोल, मग पोळ्याचे बैल मिरवायचे असतील किंवा कुठली एखादी आपलं लग्न झाल्यानंतर वरात असेल, त्या संपूर्ण गावाला चक्कर मारायची पद्धत होती. असं गोल रिंगण असणारं गाव होतं आपलं. सुंदर सुंदर गड्या होत्या. हे गतवैभव गतवैभव जर आठवलं आम्हाला तर खूप आणखीन भरून येतं. गावातलं मंदिर खूप छान. ह्या गावातल्या मंदिरात शाळा भरायची. आज तुम्हाला एवढी सुंदर इमारत आहे. इथं बाजूलाच एक वडाचं झाड आहे. त्या वडाच्या झाडाखाली आम्हाला कांबळे सर शिकवायचे. दोन मुलं समोर उजळणी म्हणायचे आणि बाकीचे उजळणी पाठीमागं म्हणायचे. मी एका दिवशी आलो होतो आणि गंमत म्हणून तसं तुम्ही आपल्या गावामध्ये खूप चांगले बार सुरू केलेले आहेत आणि आपली पिढी फार सुधरत आहे, यासाठी तुमचा एकदा सत्कार करावा की काय असं वाटतं मला. मा लहान तोंडी मोठा घास घेतोय, पण माझ्या गावच्या तळमळीसाठी बोलतोय. हा तुमचा कायमस्वरूपी व्यवसाय नसावा. भविष्यात तुम्ही तुम्ही तुमचा व्यवसाय बदलला पाहिजे, जेणेकरून या गावच्या पिढ्या, मी सांगतो की आता मी अधिकारवाणीने सांगतो की गावातला प्रत्येक व्यक्ती हा एक एका कुटुंबातला एक तरी व्यक्ती व्यक्ती व्यसनाधीन आहे. ठीक आहे, तुम्ही म्हणाल की आम्हाला पर्याय व्यवसाय काय? अनेक भरपूर व्यवसाय आहेत. आपण पाहतो की आता तुम्ही यशस्वी उद्योजकांचा सत्कार केला, पण माझी एक माफक अपेक्षा आहे की भविष्यामध्ये आपल्याला असं गावामध्ये बोललं जातं की चांगली शाळा बंद पडली आणि गावामध्ये बारचे दुकानं सुरू झाले, ही गावची प्रगती असू शकत नाही. किंवा आम्ही भगवान वारकाकडनं आम्ही पोत्यावर बसून कटिंग करायचो, आज तुम्ही खुर्चीवर बसून कटिंग करताय, ही गावची प्रगती असू शकत नाही. गावची प्रगती ही असू शकते की जे आज डॉक्टर्स, इंजिनियर्स, यशस्वी उद्योजक आहेत, पण गाव दारूमध्ये बुडालेला चालणार नाही. तुम्ही अण्णा वेगवेगळे पोपटराव पवारांचं गाव असेल, अण्णा हजारेंचं गाव असेल, या गावाच्या दिशेने आपल्या गावची वाटचाल झाली पाहिजे, याच्यात मला निश्चितपणे आनंद वाटेल. मी पुन्हा एकदा या सगळ्यांना डॉक्टरांना विनंती करतो की तुम्ही भविष्यात डॉक्टर बनलेला आहात, पण निश्चितपणे आपल्या गावासाठी योगदान द्या. या सगळ्या भविष्यात घडणाऱ्या चिमुकल्यासाठी योगदान द्या. बोलण्यासारखं गाव, गावासाठी योगदान देणाऱ्या सर्वांचे आभार मानतो. माझा गाव सुजलाम सुफलाम आणि निर्व्यसनी झाला पाहिजे ही एक माफक अपेक्षा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद सर. आपण आपल्या अनमोल असे संदेश आज गावासमोर मांडले. निश्चितच त्या दृष्टीने विचार करण्याची गरज आहे. गाव करेल ते राव काय करेल, आणि अगदी गावाने ठरवल्यावर कोणतीच गोष्ट अशक्य नाही. निश्चितच या ठिकाणी आपलं मार्गदर्शन अनमोल असं होतं. या ठिकाणी हा जो कार्यक्रम घडवून आणला आणि सर्वांना संघटित केलं, असे आपल्या गावचे प्रथम नागरिक विशाल पवार यांना मी विनंती करतो की या प्रसंगी आपलं मत मांडावं.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आपल्या गावचे चेअरमन माननीय विनायक भाऊ कवडे, तसेच माजी चेअरमन माझे वडील शिवाजी पवार, तसेच आम्हाला ज्यांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवलं असे आमचे नाना पवार, तसेच मंचावर उपस्थित आम्हाला नेहमी मार्गदर्शन करणारे, नेहमी तू पुढे हो आम्ही तुझ्या सोबत आहोत असे म्हणणारे आमचे दादा बाप्पासाहेब पवार, तसेच या ठिकाणी मंचावर उपस्थित अंगद बापू पवार, तसेच आमचे मार्गदर्शक गंगाधर भाऊ पवार, तसेच नामदेवदादा पवार, चंद्रकांत आप्पा पवार.